Light, camera, action.
नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण शिरूरसारख्या ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणं कलाकारांचे या ठिकाणी भविष्य घडवण्यासाठी आपण अशाच एका अवलियाकडं, अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्याला म्हणता येईल, हर हुन्नरी कलाकार रामदासजी राऊत यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि त्यांच्याकडून आपण त्यांचा जीवन प्रवास आणि कलाकारांबाबतीत काय त्यांची भूमिका असते हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे. नमस्कार, आज आपण शिरूर तालुक्यामधील तृप्ती फिल्म्स या अकॅडमीमध्ये, की जिथं नाविन्य काहीतरी असतं आणि ग्रामीण भागामध्ये असा एक अवली आहे की ज्यांनी हजारो कलाकारांना त्यांच्यातलं टॅलेंट शोधून त्यांना एक व्यासपीठ उत्पन्न करून दिलं आहे, व्यासपीठ तयार करून दिले. अशा एक हर हुन्नरी आपण अवलिया संघ बोलणार आहोत आणि अर्थातच ते अवलिया आहेत रामदासजी राऊत सर. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्ते.
आपलं शिवशाही न्यूजमध्ये प्रथमतः स्वागत आहे. आज खास तुम्हाला भेटण्याचं कारण असं की आज शिरूरसारख्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही जे आज तृप्ती फिल्म प्रोडक्शन नावाने जे काही विविध प्रकारचे जे फिल्म्स आहे ते आणून एक समाजामध्ये जनजागृती करताय आणि लोकही तितक्याच उत्स्फूर्तपणे तुम्हाला प्रतिसाद देत आहेत. तर तुमचं नाव सांगा आणि हिची आवड तुम्हाला केव्हापासून ला लागली आणि कशा पद्धतीने हा तुमचा प्रवास सुरू झाला त्याच्याबद्दल आम्ही जाणून घेण्यासाठी उत्सुक आहोत.
नमस्कार, मी रामदास राऊत, तृप्ती फिल्म प्रोडक्शन निर्माता, दिग्दर्शक आणि लेखक. या ठिकाणी आपण विचारला जो प्रश्न आहे, तर मी माझी आवड ही वयाच्या अगदी आठ वर्षापासून मी बाल कलाकार म्हणून काम केलेलं आहे. तर हे करत असताना ग्रामीण भागामध्ये जसं जसं मित्रमंडळीमध्ये, परिवारामध्ये वाढत गेलो, मोठा होत गेलो, तसंच काही पुस्तकं, काही प्रायोगिक नाटकं केली आम्ही. त्यानंतर या क्षेत्राकडे दोन हजार एकवीसला मी वळालो आणि तृप्ती फिल्म प्रोडक्शनची आपण या ठिकाणी स्थापना केलेली आहे.
सर, तसं जर पाहिलं तर शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक सर्वच विषयावर तुम्ही नेहमी आपली परखड विचार मांडत असतात आणि ते सर्व समाज माध्यमापर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचा हा सक्रिय प्रवास राहिलेला आहे.
हं, हं, हं.
तर आणि लोकही त्याला भरभरून प्रतिसाद देत आहेत, यावर तुमचं काय म्हणणं?
बरोबर आहे. काय होतं, आज जे करंट विषय आहेत हे सगळे जनरल करंट विषय घेऊन मी लिखाण करत असतो. आज समाजाला ते भावतात, त्याचं कारण असं आहे का जे जे विषय मी घेत असतो ना ते समाजापर्यंत ते त्यांच्या काळजापर्यंत ते पोहोचतात आणि म्हणूनच समाजाने आतापर्यंत या प्रोडक्शनला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि याही पुढे देईल अशी मला आशा वाटते.
सर, आतापर्यंत तृप्ती फिल्म्स प्रोडक्शननी आतापर्यंत कितीच वेब सिरीज म्हणजे किती फिल्म बनवलेले आहेत आणि त्या लोकांचा कसा प्रतिसाद आहे थोडंसं आम्हाला सांगितलं तर बरं होईल, आपले प्रेक्षक पाहत आहेत.
हं, हं. आप आता आपल्या प्रोडक्शनचे साधारण दीडशे भाग झाले आतापर्यंत. त्याच्यामध्ये आपण शॉर्ट फिल्म, वेब सिरीज, लावणी, लोकगीतं अशा अनेक विविध अंगाने आपण ह्या कला सादर करत असतो आणि लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळतो, यात काही शंका नाही.
सर, जास्तीत जास्त म्हणजे ज्या अशी काही तुम्ही वेब सिरीज बनवलेली त्याच्यामध्ये कोणती अशी वेब सिरीज आहे का ते समाजाच्या अ, एक अ, सत्यतेला आधारून आणि समाज अ, जे प्रेरित झालेले आहे किंवा समाजामध्ये जे दुर्गुण आहे त्याच्यावर तुम्ही प्रहार केला, अशी कोणती एक वेब सिरीज बद्दल तुम्हाला काही सांगता येईल थोडक्यात?
हं. हं. आता अ, तुम्हाला सांगायचं झालं तर माझी चिंगी झाली पोलीस अधिकारी ही जी माझी वेब सिनेमा आहे, साधारण एक तासाच्या आसपास असेल तो. त्यानंतर वृद्धाश्रम आहे, त्यानंतर आघात आहे, त्यानंतर आपण अलीकडच्या काळामध्ये एक लग्नाची वरात नावाची एक शॉर्ट फिल्म केलेली आहे आणि लेटेस्ट आत्ता काल परवा मी एक निशब्द एक विलक्षण प्रेम कहाणी, अशा एक चार ते पाच फिल्म्स मी समाजाला चांगल्या प्रकारे दिलेले आहे आणि समाजाने पण आणि ते प्रेक्षक मायबापांनी त्या त्यांना चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि याही पुढे ते देतील अशी मला खात्री आहे.
सर, येणाऱ्या अ, काळामध्ये भविष्यात अ, तुमची अ, यावर अ, काय संकल्पना असणार आहे का?
हं, हं.
आता या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जे नवोदित कलाकार आहेत का ज्यांची परिस्थिती नाहीये परंतु अंगामध्ये अ, कलागुण आहे, अशा अ, कलाकारांना तुम्ही अ, यामध्ये घेऊन आणि त्यांच्यामधलं अ, कलागुण आहे त्याच्यावर फोकस करतायत, तर याबद्दल काय सांगता?
हं. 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 काय तर मी मूळचाच ग्रामीण भागातून आलेला आहे, त्याच्यामुळं मला ग्रामीण भागातील जे कलाकार असतील त्यांना एक नवीन प्लॅटफॉर्म एक उपलब्ध करून देण्याची माझा मानस आहे. कारण आज जर आपण ऑडिशन ऑडिशन जर करत बसलो तर जे नवीन कलाकार येतात आणि ते पहिल्यांदा ऑडिशन म्हणजे काय प्रकार असतो इथंच ते थोडं घाबरून जातात आणि त्यांच्यातली जी कला असते ती कुठेतरी दाबली जाते. मग मी काय केलं आहे की ग्रामीण भागातील जो कलाकार आहे त्याच्यातली जी हुनर आहे ते चेक केलेले आहे की बुवा याच्यात ते तो करू शकतो, त्याला मी डायरेक्ट काम देतो. पहिल्यांदा थोडे कमी डायलॉग देतो, नंतर जास्त देतो आणि त्याच्यातली जी हुनर पाहून तो कलाकार कुठंतरी चांगलं काम करेल अशा आशावाद ठेवून आम्ही त्याला काम देतो आणि त्याला एक नवीन प्लॅटफॉर्म ओपन करून देतो.
सर, आपण अ, या प्रत्येक गोष्टीवर थोडंसं अ, थोडक्यामध्ये आपण फोकस करण्याचा प्रयत्न केला आणि थोड्या कालावधीमध्ये आणि थ- कमी वेळेमध्ये तुम्ही अतिशय अ, छान माहिती दिली सर.
हं. हं. हं, हं.
अ, आपण या ठिकाणी आमच्या अ, शिवशाही न्यूज नेटवर्कला जी काही माहिती दिली, अनमोल माहिती दिली त्याबद्दल अ, धन्यवाद आणि येणाऱ्या अ, तुमच्या तृप्ती फिल्म्स प्रोडक्शनला शिवशाही न्यूजच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हं. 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 नमस्कार.
आज आपण जर या ठिकाणी जर पाहिलं तर अ, रामदास अ, राऊत सरांनी असंख्य ग्रामीण भागामध्ये एक सामाजिक, शैक्षणिक.
आणि समाजाला उपयुक्त ठरेल, समाजातून समाज प्रबोधन होईल अशा पद्धतीचे अनेक कार्यक्रम करून त्यांनी असंख्य या ठिकाणी या माध्यमातून लोकहितासाठी चांगली कामं केलेली आहेत. तर आपण पाहतोय त्यांची या ठिकाणी जे जे त्यांनी कलेच्या माध्यमातून जे जी कामं केलेली आहेत, जे फिल्म्स बनवलेले आहेत, त्यांचे पोस्टर आहेत की ज्यामधून या परिसरामध्ये अहिल्यानगर आणि पुण्यासारख्या सुसंस्कृत भागामध्ये अक्षरशः लोकांनी त्यांना भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि कौतुकाच्या अनेक लेखकांनी असन, साहित्यिक असतील, तमाशा क्षेत्रातील असतील, कलेला मानणारे लोक असतील, सर्वांनी त्यांना भरभरून असा प्रतिसाद दिलेले आहे आणि शाबासकीची थापही दिलेली आहे. मी शिवशाही न्यूजसाठी फैजल पठाण, शिरूर, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.